O B C जात प्रमाणपत्रासंदर्भामध्ये शासनानं काही नियमावली काढलेली आहे, तशा बाबतीचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार ओबीसीचे दाखले दिले जातात आणि जात प्रमाणपत्र दिलं जातं. परंतु राज्य सरकारनं जे शासन निर्णय काढलेले आहेत हे धाब्यावर बसवून ओबीसीच्या काही सुधारलेल्या पुढारलेल्या राजकीय क्षेत्रात आलेल्या प्रवर्गातील काही जातींनी राज्यामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये जवळपास एक लाख अठ्ठावीस हजार बोगस दाखले काढून शासकीय नोकऱ्या पटकवलेल्या आहेत. याच्यामध्ये एस टीचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आहे, ओबीसीमधील काही ठराविक जातीच्या लोकांचा समावेश आहे आणि ही सगळी जात प्रमाण काढलेली याच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयातून डायरेक्शन आलेलं आहे, त्यांचे निर्णय आलेले आहेत. या सगळ्या लोकांना शासनातून तत्काळ काढून टाकावे अशा सूचना सरकारला दिल्या होत्या, शासनाला दिल्या होत्या. परंतु कोर्टाचा अवमान करून त्यांच्या शासनामध्ये त्यांना समावेश करून गेलेले आहेत. हे बोगस दाखले काढून एक लाख अठ्ठावीस हजार लोकांनी शासनामध्ये नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे पुढारलेले आहेत, राजकारणात जे अधिकारी वर्ग आहे, अशा काही लोकांनी सुद्धा बोगस दाखले काढले का काढलेले आहेत. याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तत्काळ याच्यावरती एस I T नेमावी आणि हे जे काही बोगस दाखले काढलेले आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांना शासनातून बडतर्फ केलं पाहिजे, त्यांचे सगळे जे सगळे शासन निर्णय रद्द झाले पाहिजेत. त्याचप्रमाणे ज्या अधिकाऱ्यांनी हे दाखले दिलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं अपेक्षित आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण म्हणता ओबीसीचे कुणबी दाखले बोगस दिलेले आहेत, जर असे काही कुणबीचे बोगस दाखले कोणी दिले असतील, काढले असतील, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, आम्ही नाही म्हणत नाही. परंतु गेल्या पंधरा वर्षामध्ये जेवढे बोगस दाखले काढलेले आहेत त्या त्या जातीच्या सगळ्या दाखल्यांची चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावरती तत्काळ एस I T नेमून हे सगळे कारवाई होणं अपेक्षित आहे. सरकारनं येत्या अधिवेशनामध्ये हा निर्णय घ्यावा, अन्यथा मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं या अधिवेशनामध्ये मोर्चा आंदोलन केलं जाईल, मोर्चा काढला जाईल, आंदोलन केलं जाईल. वेळ पडली तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या घरासमोर सुद्धा आम्ही आंदोलन करू, परंतु ही एस I T नेमून ज्यांनी ज्यांनी बोगस दाखले काढलेले आहेत ह्यांच्यावर तत्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे. अरे एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
लाख मराठा, लाख मराठा, नाही कुणाच्या बापाचं.